आपल्या या खेड नगरीमध्ये, खेड गावामध्ये गेल्या वर्षी ज्या वडिलांचं निधन झालं, या संपूर्ण गावावरती दुःख पसरलं. तालुक्यामध्ये, जिल्ह्यामध्ये, महाराष्ट्रभर सर्वांना दुःख झालं. त्याचं कारण गोरगरिबांसाठी जगणारा, गावच माझं कुटुंब आहे असं समजणारा अत्यंत अवलिया व्यक्ती, कर्तबगार व्यक्ती म्हणून ज्यांना संबोधलं जातं, अतिशय कष्टातून जीवनाची सुरुवात झाली. आपल्या वडिलांची पोलीस पाटीलकी सांभाळता सांभाळता आपलं अव्याहत जीवन समाजासाठी, गावासाठी, दुसऱ्यासाठी ज्यांनी जगलं, असे कैलासवासी नारायणराव देवराव मोरे पाटील, त्यांना भाऊ म्हणतो आपण आणि ND Patil, ND Patil किंवा त्यांना भाऊ म्हणून ओळखलं जायचं. आणि त्या संबंधातून भाऊंच्या या प्रथम पुण्यस्मरणाच्या वर्षश्राद्धाच्या निमित्तानं त्यांना भावपूर्ण आदरांजली, श्रद्धांजली अर्पण करण्यासाठी आपण एकत्रित आहोत. भाऊंच्याबद्दल आपण पुढे कीर्तनात बोलणारच आहोत. एक बहुआयामी, कर्तबगार, स्पष्ट वक्तेपणा असणारा नेता, 11 वर्ष या राशीन गटामध्ये ज्यांनी जिल्हा परिषदचं सदस्य म्हणून काम पाहिलं, जगदंबा सहकारी साखर कारखान्याचे व्हाईस चेअरमन असतील, उपाध्यक्ष असतील, गावची पोलीस पाटीलकी असेल, <clears throat> गावचं सरपंच पद असेल, या सगळ्या नेतृत्वानं त्यांनी गाव एक अखंडित विचाराचं बनवलं. दिवाळीच्या सणाला गोरगरिबांच्या घरामध्ये अगोदर जेवण केलं पाहिजे, मग मी जेवणार, असा दुसऱ्यासाठी जगणारा हा अवलिया पाटील किंवा आपण त्याला सामाजिक साधू म्हणूया, असे वैकुंठवासी भाऊ यांच्या प्रथम पुण्यस्मरणाच्या निमित्तानं आपण सगळेजण एकत्रित आहोत.